श्रीस्वामीसमर्थ. हे दुधाचं पाकीट आणलेलं होतं काकांनी काल, तर मला हे तापवायचं होतं खिरीसाठी, पण हे तापवल्यानंतर हे झालं खराब. तर मग म्हटलं चला खराब झालं तर झालं, काही टेन्शन नाही, ह्याचं आपण पनीर करून टाकूया. तर ती मी पनीर कसं केलं ते मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी हे दूध गॅसवर ठेवलं आणि जरा वेळाने ते दूध फाटायला लागलं. तर मी म्हणतात ना सोडा टाकायचा थोडा दुधामध्ये, मग फाटत नाही. तर मी याच्यात चिमूटभर सोडा पण टाकला, तरी पण ते फाटलंच. मी याच्यात सोडा टाकून पण हे कसं फाटलं बघा. बरं फाटलं तर फाटलं, आता आपण पनीर जेव्हा करतो तेव्हा त्याला फाडतोच, लिंबाचा रस किंवा विनेगर टाकून वगैरे. तर हे आपल्याला आयतंच फाटलेलं मिळालं आहे. तर आता गॅस बंद करून दिला. एक भांडं घ्यायचं आणि एक त्यावर सुती कापड टाकायचं किंवा पंचा घ्यायचा असेल तर स्वच्छ, आणि त्यामध्ये हे दूध ओतून द्यायचं. हे पुष्कळ गरम आहे, गार होऊ द्यायचं, निथळून घ्यायचं याला आणि नंतर पिळून ह्याचं सगळं पाणी काढून टाकायचं. हे जे पाणी उरतं हे फेकायचं नाही, यामध्ये कणिक वगैरे मळून घ्यायची. फ्रीजमध्ये ठेवून आपण दोन दोन दिवस तीन दिवस ह्याच्यात कणिक मळू शकतो. हे भरपूर गरम आहे आता, त्यामुळे मी याला गार व्हायला ठेवते जरा वेळ. हे गार होतंय तोपर्यंत मी तुम्हाला बाहेर दाखवते पावसाचं वातावरण. किती छान वातावरण झालेलं आहे. पाऊस येऊन गेलेला आहे भरपूर आणि थोडेसे कपडे मी बाहेर टाकले आहेत. इतक्या दिवस पाऊस येतोय तर घरातच कपडे वाळत टाकावे लागतात. आता गार झालेलं आहे हे पनीर, ह्याला पिळून घ्यायचं चांगलं, यातलं पाणी घट्ट पिळून घ्यायचं. दूध ताजं होतं, त्यातली अजिबात साय निघाली नव्हती, तर इतकं तूप निघालं याच्यामध्ये, सगळं हाताला तूप लागते. हे बघा किती तूप आहे माझ्या हाताला. याचं पनीर पण खूप छान होणार आहे. असलेलं दूध वाया न घालवता घरच्या घरी बनवलेलं डेअरीसारखं शुद्ध पनीर आपल्याला मिळालेलं आहे. आता हे पाणी बाजूला ठेवून द्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, दोन तीन दिवस पुरतं हे. हे बघ किती छान पनीर निघालेलं आहे. याला थापून घ्यायचं असं आणि कापडामध्ये छान गुंडाळून, मला अर्धा पंचाच लागलेला आहे, असं व्यवस्थित गुंडाळून आणि ह्याच्यावर वजन ठेवून द्यायचं. जास्ती वजन नसलं तरी चालतं, दाबून ठेवायचं एखाद्या वजनाखाली.
खलबत्ता किंवा एखादी जड वस्तू असते त्याच्या खाली ठेवायचं. एक पोळपाट आणि त्याच्यावर मी आणि हे पाणी काढायची ती खिराडी म्हणतात त्याला, खिराडी खलबत्ता ठेवलेला आहे मी त्याच्यावर आणि याला चार पाच तासासाठी ठेवून द्यायचं. असं पनीर छान बनून तयार होतं. मग हे चार पाच तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं. चार पाच तास झालेले आहेत, आता पनीर छान तयार झालेलं आहे. हे आपण आता हलक्या हाताने कापडातून काढून घेऊया बाहेर. दुधाची साय वगैरे काढलेली नव्हती, त्यामुळे हे पनीर खूपच सॉफ्ट झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. छान वडी तयार झालेली आहे याची, बघा चांगली. एक लिटर दुधाचं पनीर तयार झालं आहे एवढं. खूप छान पनीर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजिबात ठिसूळ नाही किंवा भगराळ पण झालेलं नाही आहे, नर अगदी नरम झालेलं आहे आणि दूध नासलं तरीसुद्धा त्याचं पनीर खूप छान झालेलं आहे. आता ह्या ह्याचे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे. माझ्या एका हातामध्ये एक फोन आहे आणि मी एका हाताने ते काढत आहे, त्याच्यामुळे वेळ लागतोय मला काढायला. हे बघा किती छान पांढरं शुभ्र पनीर तयार झालेलं आहे, घरच्या घरी केलेलं, सुंदर अगदी. आता छान पनीर तयार झालेलं आहे, याला काढून घ्यावा प्लेटमध्ये तुकडे करून आणि याची आपण याची भाजी पण करून घेऊ आपण आता. त्यासाठी मी घेतलेला आहे एक कांदा. कांदा बारीक चिरून तव्यावर थोडंसं तेल टाकून चांगला खरपूस भाजून घ्यायचा. त्याच कांद्यामध्ये खडे मसालेसुद्धा भाजून घ्यायचे. एक हिरवी विलायची, एक मोठी विलायची, दोन तेजपत्त्याचे पानं, चार लवंगा, पाच सहा मिरे, एक छोटासा कलमीचा तुकडा, ह्या सगळ्या वस्तू छान भाजून घ्यायच्या. थोडेसे शेंगदाणे, त्यामध्येच आलं आणि लसूण पण बारीक तुकडे करून भाजून घ्यायचं. हिरव्या मिरच्या असतील तर दोन तीन हिरव्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या तेलामध्ये थोड्याशा, आणि कोथिंबीर नंतर टाकायची वरून वाटताना, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे. आणि दोन छोट्या आकाराचे टमाटर पण त्या कांद्यामध्येच भाजून घ्यायचे थोडेसे आणि हे सगळं वाटण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. सर्व मसाले छान मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत मी. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता वाळलेला, दोन चमचे लाल तिखट तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यामध्ये हे वाटलेलं वाटण टाकून छान परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला पण पाण्याने धुवून याच्यातच टाकून द्यायचा आणि नंतर त्यामध्ये धणे पावडर, हळद, गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकून चिमूटभर साखर चवीला घालायची. नंतर हा सगळा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून ते सुद्धा चांगले एकजीव करून घ्यायचे. ह्या मसाल्यात थोडा वेळ झाकून ठेवायचे. नंतर त्यात थोडं पाणी घालून भाजी उकळायची. तयार आहे पनीरची भाजी. नासलेल्या दुधापासून पनीर करून लगेच त्याची पनीरची भाजी तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा. पराठे आणि भातासोबत पनीरची भाजी सर्व करा, खूप छान लागते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीस्वामीसमर्थ. आनंदी रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.